ही मदर प्लॅन्टची रोपं आहेत. तर ज्या गरजूंना पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता ह्या रोपाकरता. त्याकरता नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ अडतीस झिरो दोन सदुसष्ट. विठ्ठल कृपा नर्सरी. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस. पहा, ह्या मदर प्लॅन्टची रोपं आहेत. फक्त मदर प्लॅन्टचीच रोपं आपण विक्री करतो. आणि ह्या जवळच गाडीच्या जवळच ही मदर प्लॅन्ट बी आहे आहेत व नवीन मदर प्लॅन्टसाठी दुसरा प्लॉट लावलेला तो बी इथं जवळच आहे. एका ह्या झेंडूच्या बागेत हा ही मदर प्लॅन्ट लावलेला आहे. ही ही सरासरी दोन ते अडीच हजार झाडं लावलेली आहे मदर प्लॅन्टची. चार ते पाच वेळा ह्याची घोटी बांधल्यानंतर हा सुद्धा मदर प्लॅन्ट काढून टाकतात. ह्या पद्धतीची मदर प्लॅन्टचे सुद्धा नियोजन आहे. ह्या पूर्ण झेंडूच्या बागात हा मदर प्लॅन्ट आहे व मोठा मदर प्लॅन्ट त्या नारळाच्या पलीकडच्या बाजूला एका तुम्हाला इथं दिसत आहे. व गुटी बांधलेला सुद्धा प्लॅन्ट ह्या रोपाच्याच समोरच्या बाजूला सरासरी पुढच्या एक दोनशे फुटाच्या अंतरावर तुम्हाला तो पूर्णपणे गुटीचा प्लॉट दिसत आहे. ह्या रोपाचा सुद्धा प्लॉट आणि ह्या ठिकाणीच आपण आपली पिकअपच आहे रोपं नेण्याकरता आले. हा काल हा प्लॉट पडलेला आहे. एका दिवसातच त्यांनी बघा ही एवढी समजी पूर्णपणे हा विक्री झालेली आहे. यातली म्हणजे खराब पिशव्या बाजूला काढलेली आहेत व त्यातली छोटी रोपं सुद्धा बाजूला काढलेली आहेत. ह्या ह्या लेवलची ही मदर प्लॅन्टची रोपं आहेत. तर ज्या गरजूंना.